मी व आपले खासदार विशाल पाटील आम्ही दोघेही सातत्याने पाटबंधारे विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, कलेक्टर, एस पी, जिल्हा परिषदचे सी ओ, आपल्या पलूस कडेगावचे प्रांत अधिकारी, तहसीलदार, बी डी ओ आणि स्थानिक पी आय सगळ्या मंडळींशी आम्ही संपर्कात आहोत. दोन हजार एकोणीस सारखा धोका आपल्याला अजिबात नाही. कुणीही या ठिकाणी उगाच भीती मनामध्ये ठेवू नका, पण काळजी घेणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. कारण दोनदा दुर्दैवाने मागच्या पाचच वर्षात आपल्याला असा अनुभव आलेला आहे आणि म्हणून काळजीपोटीच प्रशासनाने आणि गावातल्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी आपल्यातली मुलानानगरची काही लोक इथं हलवलेली आहेत. त्याच्या व्यतिरिक्त मगाचपासून तुमच्या सगळ्यांच्या समवेत लोकांची विचारपूस आपण केली, जेवणाची व्यवस्था चांगली आहे. प्रांत साहेब, थोडं ह्या का दिवसात जेवण महत्वाचं असतं लोकांना आणि विशेषतः लहान मुलं आहेत त्यांची जरा आणखी दुपारच्या वेळात त्यांना बिस्किटाचे पुडे वगैरे काही देता आले तर बरं पडेल. तर तुम्ही काळजी घेताय, आम्ही घेतोय, सगळेच प्रशासनीय घेतोय. बाकी पाण्याची पातळी कदाचित थोडी दुपारी वाढेल, पण म्हणावी तशी वाढणार नाही आणि संध्याकाळी नंतर कमी होऊ शकते. आज उद्या थोडी काळजी घेऊ. पावसाचा अजून काय कोयनेत पाऊस कमी झालेला आहे, हे कालपासून आम्ही सध्या सगळेजण संपर्कात आहोत. तर तुम्ही सगळेजण उत्तम आपल्या गावातल्या अनेक कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि तुम्ही ज्यांनी ज्यांनी आता प्रत्येकाचं नामोल्लेख करू शकत नाही, सगळ्यांचं योगदान मोठं आहे. प्रत्येकाने कुणी गाड्या दिल्या, कुणी शाळा दिली, कुणी जेवण दिलेलं आहे, कोण दिवस रात्र लोकांसाठी राबतंय. अशा सगळ्या कार्यकर्त्यांचं, लोकांचं धन्यवाद, कौतुक करायला पाहिजे. आणि मला वाटतं काळजी घेऊयात. डॉक्टरांचे पथक ठेवून महिलांची, ज्येष्ठांची तपासणी, लहान मुलांची फक्त करत गेली पाहिजे. ठीक आहे.
शा- शाळा देण्यात योगदान आहे. नवीन संचालक आहेत.
होय,
दोन संचालक शाळा देण्यात म्हणलं, दोन संचालक योगदान आहे.
शाळा गावाचीच आहे.
संचालक हे कॉन्टॅक्ट तुम्ही मदत करताय.
होय, त्यामुळे काय.
चला, मला परवानगी येऊ का? येऊ मी? चला, धन्यवाद.